यूट्यूबवरती हजार सबस्क्रायबर कसे झाले पाहिजेत आणि माझा चार हजार वॉच टाईम कसा झाला पाहिजे, हा सगळ्यांनाच पडलेला एक प्रश्न असतो. होतं काय की आपण अपलोडिंग चुकीच्या पद्धतीने करतो, त्याच्यामुळे एस ई ओ व्यवस्थित सेट होत नाही आणि सगळा गेम हा एस ई ओचा आहे. आता माझा पण यूट्यूब चॅनल झाला दोन तीन महिने खूप चांगला ग्रो करतोय, दहा हजाराच्या वरती सबस्क्रायबर पण झाले, चॅनल मोनोटाईज पण झाला आणि अर्निंग पण चालू झालेलं आहे. तर सगळ्यात महत्त्वाची गोष्ट काय आहे, अपलोडिंग करणं. आणि जर चॅनल लवकर लवकर ग्रो व्हायचा असेल तर अपलोडिंग चांगलं केलंच पाहिजे. पण एक टिप तुम्हाला सांगतो की दिवसातून मिनिमम दोन ते मॅक्झिमम तीन व्हिडिओ किंवा शॉर्ट तुमचे अपलोड झालेच पाहिजे आणि मोठे व्हिडिओ तुम्हाला आठवड्यातून तीन ते चार टाकलेच गेले पाहिजेत, तर तुमचा चॅनल स्पीडने ग्रो करतो. हे स्वतः मी अनुभवतोय आणि मग तुम्हाला सांगतोय. तर बघा, डिजिटल मार्केटिंग ज्यावेळेस मी शिकवतो ना स्टुडंटला, त्यावेळेस त्यांना पण हे सांगत असतो की कंटिन्युटी खूप महत्वाची आहे आणि आता क्वांटिटीचा पण सगळा खेळ आहे. तर आपण आत्ताच्या व्हिडिओमध्ये आपण हेच बघणार आहोत की व्हिडिओ अपलोड कशा पद्धतीने केला पाहिजे जेणेकरून आपला एस ई ओ चांगला सेट होईल आणि लोकांना तो व्हिडिओ लगेच दिसायला सुरुवात होईल. तर बघा, मी तुम्हाला आता स्क्रीन शेअर केलेली आहे आणि मी मोबाईलवरूनच दाखवून देतो की आपण व्हिडिओ कशा पद्धतीने अपलोड करू शकतो. त्याच्यामध्ये आपल्याला तीन ॲप्लिकेशन असणं खूप गरजेचं आहे. पहिलं तर यूट्यूब आपल्याकडे असणं खूप गरजेचं आहे. यूट्यूब नंतर वाय टी स्टुडिओ शंभर टक्के डाउनलोड करा, कारण जर तुम्ही डेस्कटॉपवरून करत असाल तर वाय टी स्टुडिओची आपल्याला गरज लागणार नाही आणि यूट्यूब तर कंपल्सरी लागणार आहे, कारण ज्यावेळेस तुम्ही डेस्कटॉपवरून करता हे दोन्ही ॲप्लिकेशन एकत्र असतात. आणि तिसरं आपल्याला लागणार आहे ते म्हणजे सगळ्यात इम्पॉर्टंट आहे चॅट जी पी टी. का आता आपल्याला कंटेंट, हॅशटॅग सगळ्या काही गोष्टी आयत्या मिळणार, म्हणून मी सोप्या पद्धतीने तुम्हाला सांगणार आहे. तर सगळ्यात पहिल्यांदा मी इथं यूट्यूबवरती गेलो. यूट्यूबवरती गेल्यानंतर आपलं चॅनल आहे, इथं अपलोडचा ऑप्शन दिसतोय प्लस एकदम खाली, तर त्या प्लसवरती मी क्लिक करतो. प्लसवरती गेल्यानंतर आपल्याला एक व्हिडिओ सिलेक्ट करायचा आहे. याच्यामधून मी एक व्हिडिओ सिलेक्ट करतो जस्ट. आता याच्यामध्ये पण तुम्हाला खाली बघा व्हिडिओ आहे, शॉर्ट आहे आणि लाईव्ह. ह्यातला कुठला व्हिडिओ करायचा, समजा मी शॉर्ट पटकन करण्यासाठी मी शॉर्टवरती क्लिक करतो. तर इथं शॉर्टवरती क्लिक केल्यानंतर आपल्याला इथं काही व्हिडिओज दिसतात, त्यातला एक व्हिडिओ मी सिलेक्ट करतो. भाषण दमदार झालं पाहिजे, तर हा व्हिडिओ मी सिलेक्ट करतो आणि नेक्स्ट करतो. नेक्स्ट केल्यानंतर आपण इथे येतो. तर सगळ्यात इम्पॉर्टंट कॅप्शन, कॅप्शन टाकायला विसरायचं नाही. आता इथून कॅप्शन टाकायचे कुठले, तर पहिली गोष्ट तुम्ही कोणत्या विषयावरती व्हिडिओ बनवलेला आहे तो विषय समजून घ्यायचा आणि डायरेक्ट चॅट जीपीटीला जायचं. जास्त डोकं लावायची पण आपल्याला गरज नाहीये. जर तुम्हाला वाटत असेल तुम्ही चांगला कंटेंट लिहिता तर तुम्ही डायरेक्ट इथे कॅप्शन तुमच्या पद्धतीने टाकू शकता. पण तुम्हाला जर आयडियाज पाहिजे असतील की व्यवस्थित कॅप्शन कोणतं आलं किंवा टायटल कोणतं पाहिजे, डिस्क्रिप्शन कोणतं पाहिजे किंवा हॅशटॅग कोणते यूज केला पाहिजे, तर तुम्ही चॅट जीपीटीचा पण सहारा घेऊ शकता. आता मी हे काय केलेलं आहे की भाषण चांगलं कसं व्हावं किंवा भाषणावरती हा माझा व्हिडिओ आहे, तर मी डायरेक्ट हे क्लोज करतो आणि आता मी चॅट जीपीटीला येतो. चॅट जीपीटीला आल्यानंतर इथं टाकतो डायरेक्टली की भाषण कसं करायचं यावर यूट्यूब, भाषण कसं करायचं यावर यूट्यूब व्हिडिओ बनविला आहे, तरी टायटल, त्यानंतर मला डिस्क्रिप्शन हवं आहे, Title, Description आणि टॅग द्या. बघा लगेच चॅट जी पी टीने द्यायला सुरुवात केलेली आहे. तर टायटल मिळालं आपल्याला, सगळ्या गोष्टी मिळालेल्या आहेत. इथून मी डायरेक्टली जे तुम्हाला आवडतंय, तर आता मला हे हे जरा कॅची वाटलं खालचं, भाषण जमणार नाही असं काही नाही, बेस्ट मराठी स्पीच टिप्स, मी इथून कॉपी करतो. कॉपी केलं की आपण जिथून व्हिडिओ अपलोड करतो तिथे यायचं आणि पेस्ट करून टाकायचं. पेस्ट केलं की सगळ्यात इम्पॉर्टंट इथं सेटिंग्स असतात. तर विजिबिलिटी आपली पब्लिक पाहिजे कायम, इथं पब्लिक केलेले. लोकेशन नाही केलं चालेल. ऑडियन्समध्ये no it's not made for kids हे सेटिंग ऑन करायला विसरू नका, कारण तुम्ही जिथे येस म्हटला तर कमेंट ऑफ होऊन जातात आणि असं वाटतं की फक्त लहान मुलांसाठी व्हिडिओ, त्याच्यामध्ये लहान मुलांना रिकमेंड करतात, पण आपण इथं नो करून टाकायचं. त्यानंतर रिलेटेड व्हिडिओ, समजा मी शॉर्ट अपलोड करतोय आणि त्याचा जर माझ्याकडे मोठा व्हिडिओ असेल तर बघा हा व्हिडिओ आहे माझ्याकडे मोठा व्हिडिओ, इथं पाच मिनिटाचा व्हिडिओ, तर मी तो सिलेक्ट करतो. जेणेकरून काय होतं की खाली लिंक दिसते, जेव्हा शॉर्ट प्ले होतं शॉर्टच्याच खाली एक लिंक दिसणार आहे, ते लिंकनुसार मग लोक तिथं पूर्ण व्हिडिओ बघायला जातील. इथं माझा ॲफिलेट ऑन झाल्यामुळे टॅग प्रोडक्टचा पण ऑप्शन आहे, पण मी ॲफिलेटच्या वेळेस सांगेन. तर यूट्यूबमधून फक्त एवढंच करायचं, एवढंच केल्यानंतर जस्ट अपलोडवरती क्लिक करायचं. इथं व्हिडिओ अपलोडिंग चालू झालेला आहे. इथं अपलोडिंग चालू झाल्यानंतर इथून बाहेर यायचं आणि वाय टी स्टुडिओमध्ये जायचं. बघा व्यवस्थित समजून घ्या. इथून बाहेर आल्यानंतर वाय टी स्टुडिओमध्ये यायचं. वाय टी स्टुडिओमध्ये आल्यानंतर इथं कंटेंटचं ऑप्शन आहे, खालून दोन नंबर डॅशबोर्डच्या शेजारी कंटेंटचं ऑप्शन आहे, कंटेंटवरती क्लिक करायचं आणि तो व्हिडिओ इथं अपलोडिंग दिसायला सुरुवात होतो. बघा इथं एक नंबरलाच व्हिडिओ दिसतो, इथं अपलोड होतोय. मग इथं जे तीन डॉट आहेत ह्या व्हिडिओचे, इथं जे तीन डॉट आहेत त्या तीन डॉटवरती क्लिक करायचं आणि एडिटवरती क्लिक करायचं. बाकीचा सेटअप इथून करायचा एसईओचा. तेव्हा टायटल तर आपण दिलेलं, आपल्याला आता डिस्क्रिप्शन पाहिजे. काय महत्वाचं आहे? डिस्क्रिप्शन. मग डिस्क्रिप्शनसाठी मी परत चॅट जीपीटी मध्ये येतो. चॅट जी चॅट जीपीटीने आपल्याला डिस्क्रिप्शन दिलेले आहे, इथून मी डिस्क्रिप्शन सिलेक्ट करतोय. बघा डिस्क्रिप्शन कॉपी, इथं येतो डिस्क्रिप्शन पेस्ट, परत बाहेर आलो. त्यानंतर प्लेलिस्ट करायला विसरू नका. आता प्लेलिस्ट मी बनवलेलं आहे. प्लेलिस्टमुळे काय होतं, तुमचा वॉच टायमिंग वाढतो, व्ह्यूज वाढतो. कारण प्लेलिस्टमध्ये तुम्ही भरपूर असे, जसं की आपण बघतो ना की जर मला सोनू निगमची गाणी ऐकायची असेल तर सोनू निगमची डायरेक्टली प्लेलिस्ट लावतो. मग तसं समजा आता माझा स्टेज डेअरिंगची व्हिडिओ, मी स्टेज डेअरिंगच्या व्हिडिओमध्ये जर हा व्हिडिओ टाकला तर माझा एक व्हिडिओ प्ले केला की एंड स्क्रीनला माझी पूर्ण प्लेलिस्ट दिसते, म्हणजे अख्खी प्लेलिस्ट प्ले होते. त्यामुळे आपलं काय होतं, एक व्हिडिओ बघायला आलेला माणूस तिथं आपले जेवढे काही व्हिडिओज आहेत त्या विषयाच्या बाबतीमध्ये, माझ्या स्टेज डेअरिंगच्या बाबतीमध्ये तो सगळे व्हिडिओ बघून जातो, कारण त्याला जर आवडलं तो सगळं बघणार आहे. त्यामुळे आपला वॉच टाइम वाढतो, लक्षात घ्या. म्हणून इथं काय करायचं, प्लेलिस्ट सिलेक्ट करायला विसरायचं नाही. ती कशी बनवायची मी एखाद्या व्हिडिओमध्ये सांगून देईन तुम्हाला. आणि शेवट इथं टॅग टाकायला विसरायचं नाही, कारण टॅगमुळेच आपले व्हिडिओ सर्च होतात किंवा सर्च बारमध्ये जातात. टॅग पण कुठून घ्यायच्या, तर ऑलरेडी आपल्याला चॅट जीपीटीने टॅग पण दिलेले आहे, ते इथून डायरेक्टली कॉपी करायच्या, कॉपी जस्ट पेस्ट झालं. बॅक यायचं, बॅक आल्यानंतर सेव्ह बोलायचं.
आणि अशा पद्धतीने आपला हा व्हिडिओ इथं अपलोड झालेला आहे with title, with caption, description आणि टॅग. बघा, मॉनिटायझेशन पण माझं ऑन आहे. तर या पद्धतीने एस ई ओ जर चांगला सेट झाला तर तुमच्या व्हिडिओला शंभर टक्के व्ह्यूज वाढतात, सबस्क्रायबर वाढतात आणि लोकांना तुमचा व्हिडिओ हा रिकमेंड होत असतो. तर नेक्स्ट टाइम अपलोड करताना या पद्धतीने करा, बघाल तुम्हाला रिझल्ट त्याच व्हिडिओपासून त्याच दिवसापासून मिळायला सुरुवात होईल. आणि माझ्या पण चॅनलला सबस्क्राईब करू करायला आणि माझ्या पण चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. माझा चॅनल तुम्ही बघू शकता, इथं नाव आहे बी परफेक्ट आणि सनी चाबुकचा नावाने चॅनल आहे, नक्की सबस्क्राईब करा. नेक्स्ट व्हिडिओमध्ये मी तुम्हाला अजून सेटिंग सांगण्याचा प्रयत्न करेन. Be perfect, let's begin.